दिल्लीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला. यावरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलं होतं, कारण या कार्यक्रमात शरद पवार गेल्यानं ठाकरेंची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली होती. खासदार संजय राऊत यांनी तर हा पुरस्कार देण्यावरून थेट शरद पवारांवर हल्लाबोल केला. राजकारण आम्हालाही कळतं, पण काही कार्यक्रम टाळायचे असतात. शरद पवारांनी या कार्यक्रमाला जायला नको होतं, असं म्हणत राऊतांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. राऊतांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकारण चांगलंच तापलं होतं. ठाकरेंच्या नेत्यांनी थेट पवारांनी विश्वासघात केल्याचंही वक्तव्य केलं. मात्र आता राऊतांनी आपल्या वक्तव्यावर सारवासारव करत मवाळ भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवार आम्हाला पित्यासमान आहेत, असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय.
अजिबात नाराजी नाही. पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका महाराष्ट्र ज्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान. नाही, माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाही. वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरा.